घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
दरवर्षीप्रमाणे यंदाही दिविजा वृद्धाश्रमामार्फत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली व देवगड तालुक्यातील हजार शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना शैक्षणिक प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने संस्थेचे सेक्रेटरी संदेश शेटे यांनी ग्रामीण भागातील एकोणतीस शाळांतील हजार विद्यार्थ्यांना दिविजा वृद्धाश्रमातील आजी आजोबांकडून आपल्या शालेय नातवंडांना शैक्षणिक साहित्य भेट म्हणून देण्यात आले. आजी आजोबांनी आपली नातवंडे शिकताना त्यांना प्रोत्साहन मिळावे व त्यांच्या शैक्षणिक गरजांची पूर्तता व्हावी या उद्देशाने त्यांना या भेटवस्तू दिल्या आहेत. तसेच विद्यार्थ्यांना या भेटीसोबत आजी आजोबांनी भरभरून आशीर्वाद दिले. या भेटीमध्ये शालेय दप्तर, लॉंगबुक, एकेरी वही, चौरेकी वही, अंकलिपी, कंपास बॉक्स, रंगीत खडू अशा प्रकारच्या शालेय वस्तूंचा समावेश आहे. काही प्राथमिक शाळांना कॅरम भेट देण्यात आले, तर इंग्लिश मीडियम स्कूल फोंडा येथील शिक्षक दत्तगुरू चव्हाण यांनी राबवलेल्या वाचनालय उपक्रमात आजी आजोबांनी वाचलेली शंभर पुस्तके शालेय विद्यार्थ्यांना वाचनालयाच्या उपक्रमात भेट म्हणून देण्यात आले. दिविजा वृद्धाश्रम मार्फत पुढील शाळांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यामध्ये शाळा नवीन कुर्ली वसाहत फोंडाघाट, बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली, जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा नांदगाव, प्राथमिक शाळा असलदे तावडेवाडी, प्राथमिक शाळा बिडवाडी कणखरे, प्राथमिक शाळा कळसुली नंबर एक, प्राथमिक शाळा वारगाव नंबर एक, प्राथमिक शाळा वारगाव नंबर तीन, केंद्र शाळा नांदगाव नंबर एक, शाळा तोंडवली गावठण, प्राथमिक शाळा तोंडवली नंबर एक, प्राथमिक शाळा असलदे नंबर एक, प्राथमिक शाळा असलदे गावठण, माध्यमिक शिक्षण शाळा कोळोशी हडपीड, प्राथमिक शिक्षण शाळा कोळोशी हडपीड, जिल्हा प्राथमिक शाळा कोळोशी वरचीवाडी, प्राथमिक शिक्षण शाळा आयनल मनेरवाडी, प्राथमिक शाळा हडपीड खालचीवाडी, प्राथमिक शाळा शिरगाव राकसवाडी, प्राथमिक शाळा साळशी नंबर एक, प्राथमिक शाळा शिरगाव आंबेखोल, प्राथमिक शाळा शिरगाव निमतवाडी, प्राथमिक शाळा शिरगाव चौकेवाडी, प्राथमिक शाळा शिरगाव नंबर एक, प्राथमिक शाळा महाळुंगे राणेवाडी, प्राथमिक शाळा तोरसोळे नंबर एक, प्राथमिक शिक्षण शाळा वळीवंडे नंबर एक, प्राथमिक शाळा ओंबळगावठण बौद्धवाडी इत्यादी शाळांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. दिविजा वृद्धाश्रम मार्फत दरवर्षी अशा प्रकारचे स्तुत्य उपक्रम राबवले जातात.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.